नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
निकालाच्या तारखा जाहीर होताच राजकीय हालचालींना वेग. जत तालुक्यात आघाडी चर्चांना उधाण, उमेदवार चाचपणी बैठकांचे सत्र आणि संभाव्य युतीकडे सर्वांचे लक्ष. राज्य निवडणूक विभागाकडून पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांच्या मतदान व निकालाच्या तारखा जाहीर झाल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यात राजकीय वातावरण तापू लागलं आहे. निवडणूक प्रक्रियेचा अधिकृत कार्यक्रम समोर येताच सर्व राजकीय पक्षांनी आघाडी बांधणी व उमेदवार चाचपणीला वेग दिलाय. विशेषतः जत तालुक्यात आगामी निवडणुकीसाठी राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता असून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट यांच्यात महत्त्वपूर्ण बैठकीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या बैठकांमध्ये स्थानिक पातळीवरील आघाडी, जागा वाटप आणि उमेदवार निश्चिती यावर चर्चा होण्याची दाट शक्यता आहे. जत तालुक्यातील इच्छुक उमेदवारांनी आतापासूनच मतदार संपर्क, समर्थक मेळावे व गावागावातील बैठका सुरू केल्यात. कोणत्या मतदारसंघातून कोणाला उमेदवारी मिळणार, कोणती आघाडी आकाराला येणार याबाबत राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण आलंय. दरम्यान ग्रामीण भागात विकासकामं, पाणी प्रश्न, रस्ते, रोजगार व शेतकरी प्रश्न हे या निवडणुकीतील प्रमुख मुद्दे ठरणार असून त्यावर आधारित प्रचाराची रणनीती आखली जाते आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षांतर्गत हालचाली, नाराजी नाट्य, गटबाजी आणि नव्या चेहऱ्यांना संधी देण्याबाबत चर्चा सुरू आहे. त्यामुळे आगामी काही दिवसात जत तालुक्यातील राजकीय वातावरण अधिक चुरशीचं होण्याची स्पष्ट चिन्ह दिसत आहेत. ग्रामीण सत्तेच्या केंद्रस्थानी असलेल्या पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांमुळे येत्या काळात राजकीय शक्ती प्रदर्शनाची मोठी रंगत पाहायला मिळणार आहे.